आरोग्य योजनांच्या हिशोबाची पुणे महापालिकेकडून होईना जुळवाजुळव. महापालिकेच्या आरोग्य विभागाने आरोग्यविषयक सर्व योजनांचा वार्षिक अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत राज्य शासनाला सादर करणे बंधनकारक असते. मात्र मे महिना अर्धा उलटल्यानंतरही पुणे महापालिकेकडून या अहवालाचे संकलन झाले नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे पुणे महापालिकेचे आरोग्य प्रमुख डॉक्टर भगवान पवार यांनी सर्व अधिकाऱ्यांना नोटीस बजावली आहे. पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत विविध आरोग्य योजना हाती घेण्यात आल्या आहेत. आशा सेविका तसेच आरोग्य कर्मचाऱ्यांकडून या योजनांची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवली जाते. यामध्ये मातृवंदना योजना, जननी सुरक्षा योजना आदी योजनांसह लसीकरण, माता व बालमृत्यू कमी करण्यासाठी प्रयत्न, सुरक्षित प्रसूती, जन्ममृत्यू नोंदणी आदी निकषांचा समावेश असतो. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत आरोग्य सुविधा पोहोचाव्यात यासाठी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने राष्ट्रीय आरोग्य अभियान सुरू केले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत बालमृत्यू दर व मातृमृत्यू दर कमी करणे, महिलांमध्ये अशक्तपणा आणि प्रतिबंध कमी करणे, संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजारांचा प्रादुर्भाव कमी करणे, क्षयरोग आणि कुष्ठरोगाचे प्रमाण कमी करणे आदी कार्यक्रम राबवले जातात. त्यासाठी आशा सेविकांमार्फत जनजागृती देखील केली जाते. वर्षभर कोणत्या योजनाचा किती लाभार्थ्यांनी लाभ घेतला, किती टक्के उद्दिष्ट पूर्ण झाले याचा अहवाल एप्रिल ते मार्च या कालावधीमध्ये पूर्ण करणे अपेक्षित असते. त्यासाठी सर्व क्षेत्रीय कार्यालयांकडून आकडेवारी संकलित करून अहवाल तयार केला जातो. मात्र क्षेत्रीय कार्यालयाने सादर केलेली आकडेवारी आणि त्याला दिलेले उद्दिष्ट यामध्ये विसंगती असल्याचे निदर्शनास आले आहे. सर्व विभाग प्रमुखांनी एप्रिल 2023 ते मार्च 2024 पर्यंतची आकडेवारी पडताळणी करून शुक्रवारपर्यंत त्याचा अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.